धारदार शस्त्राने युवकाचा खून करून विहिरीत फेकले बुद्रुक विहिरीतून काढला मृतदेह प्रतिनिधी तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेतशिवारात एका युवकाचा धारदार शस्त्राने मानेवर व डोक्यावर खोलवर घाव घालून निर्घुणपणे खूण करून विहिरीत फेकल्याची घटना मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली शेख मुफीत शेख मुस्ताक वैतेवीस तेवीस राहणार देऊरवाडा पुनर्वसन असे खूण झालेल्या युवकाचे नाव आहे मृतक हा रोजमजुरीचे काम करीत होता आज दिनांक पंचवीस मार्च रोजी धानोरा बुद्रुक येथील विलास किसन शेलकर यांच्या विहिरीत मृतकाच्या कमले कमरेला दोर बांधून आढळला विहिरीच्या काठावर रक्ताचा सडा सा दिसल्याने शेतमालक यांनी ही माहिती धानोरा बुद्रुक येथील पोलीस पाटील गोविंद गावंडे यांना दिली असता त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती देताच घटनास्थळी दारवा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलोमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे सह पोलीस थापा पोहोचला तेव्हा घटनास्थळी पाहणी केली असता विहिरीत मृत मृतदेहाला दोरीने बांधून असल्याची पुष्टी विहिरीतील तरंगत असलेल्या पाण्यावर रक्ताचे थर दिसत असल्याने झाले तेव्हा विहिरीतील पाणी मोटर पंपाने कमी करून बघितले असता मृतदेहाच्या कमरेला दोर बांधून आढळला तसेच त्याच्या मानेवर धारदार शस्त्राने दोन घाव व डोक्यावर एक घाव दिसला पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला व खाटीला दोर बांधून मृतदेहाला बाहेर काढले या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी फॉरेन्सिक फिंगर प्रिंट डॉग युनिट यांना पाचारण करण्यात आले या प्रकरणी दिग्रज पोलिसात मृतकाचा भाऊ फिर्यादी मो नदीम शेख मुस्ताक राहणार देऊरवाडा यांनी दिग्रज पोलिसात तक्रार म्हटले आहे की मृतकाचे मित्रासोबत वाद झाला होता या वादातून खून झाला असल्याने त्याची चौकशी करण्याची तक्रार नोंदवली आहे मृतकाच्या पश्चात आई वडील तीन भाऊ दोन बहिणी असा परिवार आहे या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी खुणाचा गुन्हा नोंद करून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी चिलोमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडेसह पोलीस तपास करीत आहेत इंडिया न्यूज आर सेवन किशोर कांबळे